नाही बा.
ते जर म्हणलं असतं येतो तर संत्रा अर्धे घे असते, कवळ आणलं असतं.
हं.
काय म्हणते का ना पाहुणा? त्याने मी सांगितलं ना नंतर मी सांगणार मगाच्या पूर्ण. हा.
चिंगूबा त्यात काटे आहे, <laughs> कुठून आलं ठोचल.
हा. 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 हा.
त्यानं खरंच पण तो मेदान ते पोरग ते पोरग आई यायला घरात ना तर काहीच होत.
हो ना, उभी आहे.
कसं?
ते लय दोस्त भारी होता, हे थोडा आहे तसा.
पाहुणा तुम्ही बी आला ना म्हणजे करते म्हणून.
कोण?
इतक्याला नाही तसा.
कसा?
त्यो जीवाचा जीव लग होता तो.
सारखं.
जीव देणारा जीवाले.
हा. आणि कशात टाकायचं ते?
देवा कसं त्याच्यावर खाल्लं कोणा ठाऊक.
हा. एक टाकलं का तेल म्हणून.
ध्यान द्या, ध्यान
लय मरणाची घाण होती का ते
मित्रांनो, संत्र आणले. हे बघा,
या आमचा देवानंद नाचते मग.
तू काय काय आहे का नाही?
देवा म्हणून.
हे बघा ना संत्र येता का खायला?
आणि एक तर एक तर नाही तर गाठीवर मोकळा काय आहे का नाही?
हे चिंगू कसा पाहिजे तुमच्याकडं? हे बघा संत्र आणले.
जर त्याला माहीत झालं तर अजिबात ऐकत नाही
आई बाबाने गावाकडून संत्र आणले मला खायला.
आहे का नाही?
काय हळद नाही का?
काय ना असं त्या देवानाच्या मेव काय तर.
पन्नास सहा.
खाली डब्बा पाय, तिच्यात तर पाय नाही तर डब्यात पाय.
आता आठ दिवस झाले बाई.
नाही ते
आठ दिवस झाले तर काही तर आठ दिवस का काय
संत्र संत्र,
एका डोळ्यातून.
करू?
अरे बापा हे संत्र पहा ना, या खायला
हा.
मित्रांनो. हे पहा ना आमचा चिंगू कसा पाहते, याला वाटते कोणाले बोलते मामा. चिंगू बारे दमा संत्र खात का?
काय म्हणा खटपट
ते
दमा देते ओ लेकरू, खामा.
हम्म खटपट म्हणा आता.
बसलो नारायणगावला.
मन मिठी इतिहास घडला एक
त्या बाजार बाजार बाई
पाणी पाहिजे नाही तर पाणी
परिवार.
उंदीर इकडे.
बाई अ बाई, ये संत्रे खायला.
बाई बावीसशे रुपये
बरं.
हा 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 ला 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 ल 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 ल.
आता कुठून वाढेल येतं इकडं पाचच जास्त
तुम्हाला मी आज शिकवणार आहे,
आहे का नाही?
तुम्हाला आज शिकवणार आहे की संत्र कसे खातात.
बावीसशे रुपये क्विंटल.
खाता येत नाही खाता येत.
हे बघा, असं संत्र घ्यायचं,
इकडं पाच हजार रुपये
आणि कसे असं हे नाही का त्याला आपल्या घरचं बिल काळ
असं हा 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 असा सोलायचं मस्तपैकी.
क्विंटल.
हा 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 वास, सुगंध अतिप्रतिम प्रतिम.
हा कुठं?
हा हा ते बघा, वर्षा गृहिणीचा जीव लागला. हा बाई, टोक नको लावू.
तू तिकडं नाही तर माझ्यासोबत झाले बाई.
हा, टोक नाही लावायची इकडं.
ते
टी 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 टी
भरण थोडस तर झालं, ते पाणी टाकायला लागलं ते तुला डबल भरण भरण
एक पल वायान घालवला.
किती?
पाणी नव्हता का काय करू?
चोवीसशे. बाई मग बरोबर आहे. आगा माहिती आहे नाही तर काय ते सत्य.
ला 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 ली ला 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 ला.
आता पाणी गिनी पडलं
किती आहे ते?
अरे तीनशे.
गेला एखादं गेला
ला ला ला
काय जाऊन करणं मग तुले.
एखादं
ला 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 ला.
बस काय बस.
धर बाई.
पण आता बघा पडतात
हा हा हे पहा.
आता काय पाणी आलं तांदूळ
एखादं
अरे बापरे,
त्याला भरण भरण
तिथे तो एखादं शाळेत
एवढं गोड. अरे रे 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 रे.
पाच मग
पाच पोते लागतात कामाला.
धर बा, तू खा अगोदर. तुला जीव लागायला दमा.
पण
तसं नाही पाहिजे.
हा,
कंट्रोलासाठी गेलो बाई,
एक फोड दे.
एक पिशा
हा.
लय दिलं मा डाळण साखरण तेलन रवा
दे ना. दे ना ते.
घेते वा पोरगा.
खोबऱ्याचं.
धर. या मित्रांनो, संत्र खायला.
नाही नाही, खोबऱ्याचं ते खसखस म्हणतात ते अर्धा किलो का किलोची पणी. हो, साखर लय दिलं बाबा बद बद.
So beautiful, so elegant, just looking like a wow. साडेपाचशे
काय करा मग आणलं.
आहे, साडेपाचशे.
हं.
Just looking like a wow.
काय करता काय करता गार्डनमध्ये जॉईन करणं
पाच पाकिट
पाच
मग घे ना पटकन.
पाच पाकिट दिले.
संत्र बाई, मग सबस्क्रायबर पाय.
नाही ते कशात जाईल?
पाच पाकिट म्हणजे किती होती एक किट?
<laughs>
तो पाच पाकिट दिले.
हम्म.
पण चालू काय बाय अन्न झालं नाही मग काय काय आणलं मग
त्या एवढी घागर केवढ्याची?
आता डबल बाजार गेलो की आणतो तांदूळ.
तीनशेत आणलं ते सगळं.
अरे वा, म्हणजे गरम होते असं ते मडकं घेतल्यापेक्षा.
तर बरं आता ते तांदूळ मला वाटतं दहा
तुमचं लय गरम होते पाणी, काय ना काय पाहिजे तिथं.
इकडं
हे आहे ना तर मडकं असं.
हम्म इथून नेलं.
नाही रे, तिथं घेतलं ते ना.
<laughs>
आणि तांदूळ किती केवढ्या झाले आता
या. अरे पाय. हम्म हम्म.
रमाबाई? वीस रुपये किलोचे गावात फिरणारे लोक द्यायला लागले. वीस रुपये किलो,
प्लस राहू दे पण माझी गेले आता.
वीस रुपये किलो आता आले ते पहिले होते जरा.
संडास पाहतो आम्ही. नसेल गेली तर राहू दे, तुला आहे का नाही? म्हणजे पैसा तर वसूल झाला पाहिजे त्याचा.
नाही ना बाई, लय सुटले तर म्हणते ना ते पहिले होते
का आता?
कॅम्पलसचा त्यानं भरवलं संत्रा त्या यानं देवानं टाकलं ते.
सोळा सतरा किलो तर साडेतीनशे रुपयाचे भरले
देवानं एक फोड दिली पाहिजे त्यानं कसं रंगवलं इथं.
पहिले, आणि आता ते भरून ठेवले.
साक्षी जाधव कुठून आहोत? मी नाशिकवरून आहोत, पण ते माझे मम्मी पप्पा ना गावाकडे गेले होते, तर नाही का संत्रा वगैरे आणले मला.
उद्या किती
नाही काय नाही.
अरे खंडोया.
तरी तो गाव म्हणलं तुम्ही गावात जर एवढ्या घेतात तर मालेगावात केवढ्या असतील?
तुम्ही कुठून आहात?
तर म्हणे काका काय म्हणे एकवीस रुपयाला घेतात, जास्तच घेत असतील आहे का नाही?
तुम्ही लातूरकडचे आहात ना? हम्म भाषावरून ओळखतो.
कोणी सांगत असते का कोणाला?
कमेंट आली काय कमी
हा म्हणून मग तो
हा
कमेंट आली काय कमी
भावी वीस रुपये किलो असतील बाबा.
हा ना, मग कमेंट जायचं. आम्ही आम्हाला द्या पाठवून. धरा, कुठे देऊ पाठवून सांगा बरं. धरा, तुम्हाला पण धरा.
नाही मग कुठे तुमचं
धरा. काय तुम्हाला म्हणतात की आम्हाला पण द्या पाठवून.
एकट्या आले घेऊन दिलं पाहिजे.
लातूर, हा मी ओळखलं होतं, लातूरच्या का तुम्ही?
आता का ओळखते पण त्या बाई नाही ओळखलं कोण तुम्ही.
हो, एक आता एक किट भेटली ती, किट भेटली ती,
मी ओळखलं होतं तुम्ही लातूरच्या का म्हणून. लातूर म्हणजे कसं मला माहित नव्हतं, माहिती का? पण तिथं एक म्हणजे असंच मी इंस्टाग्रामवर ओळख झाली होती.
किट भेटली ती महिन्यात कशी भेटली ना, फुकटच आहे ना काही
तिथं एक मानलेली बहीण म्हणजे बहीण म्हणत आम्ही, ती तिथली होती, लातूरची आहे ती.
इकडे का फुकट
मग त्या आहोत काय करायलोत, जेवलोत की, ती भाषा मला तुमची कळतंय.
बोलायचं नाही काय. आता बाई मी अंग दुखत नाही बाई, मरणाचं खास लागला आता उद्या तरी मग
हा,
नाही बाई, आता भाकरी कोंबडे काय वाटा लागले ते
माझे येते, माझ्यासाठी आणले.
आता काय काय करा लागते ना.
बाई म्हणते माझे येते, माझ्यासाठी आणले ते माझ्या मम्मी पप्पांनी.
आता कमेंट केली
काय झाले पाहुणे हे होते बाई रातच्यानं काय म्हणणार ते त्याच्या नादी
गोड आहेत पण हा. तिथं हे बघा हावगा स्वामी कॉलेज आहे, आहे का?
उद्या येईल.
पोट भरलंच नाही बघ, मी परत एक खाणार आहे.
बाई तर आता
उद्यापर्यंत सर्व संपून टाकणार आहे.
बघितलं का त्या पोरानं भात घातला होता काय होती का तर
हा, मग त्या अवका स्वामीला राहत होती ती.
त्याला चांगलं संत्री जाता लावलं नाही.
तर मी अंग टाकलं इथं.
मग त्याला असतं मारून
मी पण एकदा आलो होतो नाही का, अवका स्वामी कॉलेजला आलो होतो मी. म्हणजे तिथं अं, माझी एक्झाम <coughs> एक्झाम होती माझी तिथं.
काय बाई, मला वाटलं ना बा तुम्ही येता नाही येत म्हणून, नाही तर मी लय मोठे आणले.
पण तुमचं लातूर एकच नंबर हा. खूप मयाळू माणसं आहे तिथं. मी आलो होतो पेपरला, तिथं खूप जणांनी माझी मदत केली होती.
एका एका उचलली ते आता ते आता उतरायला चान्स नव्हता बाई, वजन लय होतं ना आमच्यापासून. ते त्या त्या बांधून दिलं की आणलं.
मी का? मी
गहू नाही नाही म्हणलं तर पाच सहा बाया गहू असतील.
पोलीस भरतीची तयारी करतो आणि नाही का, मी पत्रकार पण आहे
एक थैली भरेल,
आणि पोलीस भरती तयारी पण करतो.
थैली भरेल,
पत्रकार आहे, पण माझं स्वप्न आहे पोलीस बनायचं आणि या वर्षी होणार.
थैली थैली भरेल. आणि ती पोरगी तर पहिली तुला माहिती आहे का नाही शादी.
आम्हाला कमी यायला लागले ना.
का ना मग त्याच्यात
मग वाचायचं तर काय?
तिची थैली वेगळी, तिची तिलेच घेतल्या जात नाही आपली थैली.
पोट नाही फुगत, मी सर्व खाऊन घेणार आहे उद्यापर्यंत. ढिंचाक ढिंचाक.
ते घेऊन घेऊन पोरग गेलं पळून.
हा हा.
कंडक्टर म्हणे, अहो ते पोरग धरा, पोरग धरा.
हम्म. So elegant, so like it,
वाजला केली.
Malegaon
just looking like a wow, just looking like a wow.
नाही ना, Malegaon कुठे केली?
नाही, मालेगावात कंडक्टर आपला पसारा टाकतात म्हणे ना, ते पोरग चाललं म्हणे तिकडे बाहेर धरा म्हणे.
ते इथं केलती ना. हा हा.
म्हणून
तुमच्यासारख्याचा आशीर्वाद असल्यावर मला काय गरज आहे?
बोल बाई जरा.
देवाकडे जर तुम्ही प्रार्थना प्रार्थना केली तर मी लागून जाईल तुमच्या आशीर्वादानं.
खाली खाली बस नाही तर मोल बोल.
बोल बोल, तू बोल, तू बोल, बोल.
बस बोकड
नाही हो, ते काय आहे, आज मम्मी पप्पा आलेत ना, मग ते संत्र वगैरे खायला बसलं.
ते हे हात फिरवला तर
तुम्हाला आंघोळ
ते पोरात हे कुठे?
काय
करायची गो.
गावाकडनं आलेत ते.
खाल्ल्यावर काय करायला तिथं
मग
पोळ्या करायला मी वरणाला फोडणी
थोडस हे केलं.
तो झाला का बाई?
कोणी बाई करायला
आणि तुमच्या आशी तुमचे शुभेच्छा आहेतच ना माझ्यासोबत.
म्हणा लाईव्ह यायला म्हणा संत्रा खायचा.
त्याला मग काय
तेव्हा खा लागला कडाकड.
तो झाला का जेवण?
हम्म.
इतक्या बेगीन आम्ही नेमके झालं, माझी गाडी पंक्चर झाली बाबा मरणाची.
येवल्याने.
ते ते बुवा म्हणे घ्या पसारा तू. म्हणलं बाबा मा मुक्काम पडला तर वर नाही करून मला उतरत नाही.
तुम्ही
वाजला नसेल काय काय पाठपासून नाही बाई गेला त्या.
हे बघा, तुम्हाला सांग का एम बी,
औरंगाबादच्या पुरा आल्यावर ते फोन केला होता.
म्हणजे तुम्ही पोलीस भरती तयारी करता का? हे संत्र थोडे असे साईडला करू द्या, मग मला
मग म्हणायचा.
कटाळा नाही सकाळी.
कमेंट वगैरे दिसेल.
हो हो, ते बी
हम्म. पोलीस भरती तयारी करता का तुम्ही?
ते ते बी बाई पोटात गेला होता.
म्हणजे तुम्हाला मी माहिती सांगाल मग. <coughs>
बापा जवळच होता ते फोन दिवसभर.
हो, तुमचा पण फायदा करेल मी. फक्त तुम्ही पोलीस भरती तयारी करता का म्हणजे तुमचं म्हणजे बा असं म्हणजे तुम्ही गृहिणी आहात का कसं का कॉलेज करता, म्हणजे
माहिती नाही आज झोपू नको बाय, आपल्या मदारी
मला काय
मग कसं नाही का कळल बा, म्हणजे मग माहिती द्यायला.
माहितच नाही काय कटाळा येते, ऐकू
नुसतं बाप घडी घडी त्याच्यात चित्र पाहिजे.
ऐकू येत नाही, कटाळा येते.
एम बी बी एसची का?
पसारा माझे मोजणं चालूच होते, पाच आटम होते तर मला एक कमी दिसतच नाही.
पोलीस भरतीसाठी माझ्या मते तरी पोलीस भरतीसाठी तात्याचा ठोकळा हा बेस्ट आहे.
नाही माया तसं नको मा
तात्याचा ठोकळा आणि जम्बो, सर्वात मेन महत्वाचं म्हणजे जम्बो.
चूक बोल माफी
पंढरी रात पंढरीनाथ राणे यांचा जम्बो ठोकळा घ्यायचा.
सांभाळून घ्यायचं.
झा म्हणजे झालेले प्रश्न उत्तर ते प्र पुरेपूर आपण हे करायचे पूर्ण, म्हणजे डायरेक्ट पूर्ण तोंडीपाठ करून टाकायचे ते.
खाऊ का बाई भाकर आता? काय देते का भाजी? भाजी देते. हं?
त्याच्यातलेच आपल्याला येऊन जातं.
देते माझं.
कारण मला माहिती आहे, मी मागच्या वेळेस मुंबई पोलीसलाच तीन मार्कानेच कटिंग झाली माझी.
हं?
पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तात्याचा ठोकळा हा बेस्ट आहे.
मागायचं म्हणजे भाजी मागायची, मटण दिला.
लाईक पण करत जा, थोडीशी इन्फॉर्मेशन दिला. आणि काही जरी जरी म्हणजे याच्याविषयी जरी काढायचं असेल, तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम I डीला पण मेसेज करून, मला पर्सनल मेसेज करून विचारू शकता कोणी पण.
हं? आमच्या सांगा लागलं
बाई कागद दे बाबा.
माझी इंस्टाग्राम I D आहे रॉयल किंग देवा, रॉयल किंग देवा ही माझी इंस्टाग्राम I D आहे.
आता इकडूनच फोन केला होता मी एका नंतर आणलं बरं पावशेर नाही
तिथं जाऊन पण मेसेज करू शकता. आणि इथं तर आपण आता म्हणजे आज आता भर ॲड तर पडलेलीच आहे, ॲड पडलेली आहे, पण
आणि कोणी
कुठे?
तुम्हाला एवढं सांगतो म्हणजे माझ्या माहितीनुसार बरं का, तुम्हाला सांगतो मी का मुंबईला फॉर्म भरायचा नाही, नाही कितीही जागा असो, नाही म्हणजे नाही, विषय सोडून द्यायचा मुंबई.
सोयाबीन दिली आणि गेलो बाई बस्तरवारी. मी उन्हातानं कसा गेलो म्हणलं बाजार आहे, आणा भाजीपाला. तिथे गेलो तर माणसंच दिसत नाही. अरे म्हणलं काय झालं काय, आलो बोंबलत. असं झालं.
नाही ना कागद बाई.
बस्तरवारी गेलो तर बस्तरवारी काय मला मास्तर कुठं
पोरा पेपर आणला नाही का?
नाही,
जागेवर नाही मला वाटलं मी वावरात आहे का.
बापरे होते लक्ष दे.
दहा लोक जाम दहा लोक उन्हातानं
मेहनत केलं ना फळ मिळतं. हे फळ काय नाही, हे फळ आपण झाडाचं पण तोडून आणू शकतो, पण ते फळ मेहनतीनेच मिळते.
बाजारच नाही. भाजी भाजी आणली की त्या पोराला म्हणलं तुझी नाही काय नाही. ते खोकला आहे तो भरला का बा खोकला?
Good night. असाच सपोर्ट असू द्या आणि काही मॅसेज करायचा असला मला पर्सनल मॅसेजही करा. माझा स्टडी पण खूप झालेला आहे. काही डाऊट असला क्लिअर करून घ्यायचा.
तिकडं गमत नाही बाई, लय तपते मग तिकडं.
रॉयल किंग देवा हे आहे.
आपले
काय कर ना आता तिथं.
ते आणून का खळद देल काय करावं पुरण बरंच सापडतं खुर्दा.
त्यातल्या त्यात सांगतो, आईचं पाहायचं जागा कुठं
अरे ते कुर्ता तुला तरी नाही,
ते पैसे आणून द्यायला लागलो, मी इकडे कागद पाहायला लागलो.
भेटत.
तिच्यावर पुस्तक ठेवू ना.
फक्त ते पत्रे येतं तेवढं मोकळं आहे, त्याच्यात पण ते राहणार.
त्याचे शब्द असं होतं, त्या काढला असं होतं तर काय
ए ए अरे इकडे
मग वाटते ना बाई, काय करायचं जाते राहणार आहे का नाही?
पिंकी
आहे नाही ना पेपर वर.
कुठं तिकडं तिकडं मग नाही मग कुठं बसतो
इकडे. अरे अरे ते बारक पोरग आहे.
पेपर कुठे? पेपर पेपर कुठे?
मग जिथं लेकरं तिथं तिथं बसायचं.
ते पाहिजे ते पेपर.
इंस्टाग्रामला रॉयल किंग देवा.
तिने माहित चुकू दे ना आता ती थापते कुठं तरी.
मी पहिले म्हणजे दोन हजार एकोणावीस पासून मी तयारी करतो.
त्याच्यात वाढते
तर भरती वगैरे तर काय तेव्हा पडली नव्हती, पण यावेळेस दिली मुंबईला तर तीन मार्काने रिझल्ट गेला आहे माझा मेरिटला. तर
लावा कोणता करा कोणता करायची
अगोदर मी क क्लासेस जॉईन होते माझे. क्लासेस झाल्यावर मी अकॅडमी पण जॉईन केली आणि आता सेल्फ स्टडी करतोय, कारण माझा पूर्ण अभ्यास झालेला आहे.
त्याच्या मायने जर मोठी गोष्ट दिली
सेल्फ स्टडी म्हणजे मी घरी स्टडी करतोय म्हणून अभ्यास झालेला आहे. कोणते पुस्तक वापरायचे, काय करायचे ते मला म्हणजे एवढं पण नाही मी सांगत, पण मला माहिती आहे कोणते काय वापरावं लागतं. म्हणून जरी कोणाला काय मदत लागली तर इथं विचारायचं किंवा आपल्याला ला इंस्टाग्रामला पण फॉलो करा आणि तिथं पण रॉयल किंग देवा म्हणून I D आहे, तिथं पण हे करून घ्यायचं. धरा मग संत्रा खा या गोष्टीवर, काही विषय नाही.
तसं नाही जेवणच करायचं, ते पुरा गण मारायचा, पुरा गण मारायचा आणि तागडे ठेवायचं, त्याला घ्या फुकट फुकट.
हम्म. हा हा. <laughs>
उठा बा, शेवाळ्या मग काढा मारू द्या जरा.
आपल्याकडे तागडं आहे, सारं आहे, गण मारायचा त्या घरात, त्याला म्हणायचं ज्याला लागला ते सांगा, फक्त ऑर्डर द्या किती पाहिजे, किलो भर पाहिजे, दहा दहा किलो.
औषधा तुमचा कोण घेता येतात तवा.
काय करता आहोत तुम्ही मग आता? जेवण झालं की?
बा कपडे आणते का काय तुम्हाला? इस्त्री करायचे कपडे.
नाही ना, त्यांना आणले.
काय करता आहोत?
माझी भाषा लय आवडते, इकडं पण येतच नाही कोणाला.
बाबा गेले दाढ.
किती भारी वाटते.
भाऊ चला तुमचा कोट आणि टोपी दिला इथं तिथं फेकून.
जेवलोत की बसलोत की काय करता? लातूर म्हणलं की ल लागला.
ते टावेल आणि तुमची टोपी. बापा आहे तुमचे बी तुमच्या पाठवून.
ते सुटत नाही ते काय परवा.
मला काय ना परवासाचं ते पोरग पाय.
बाबा त्याच्या जवळ दे बा. वरी ठेव दे. वरी ठेव दे.
बोला आता मित्रांनो, आता खाणं झाले संत्र, आता
पत्रावर
लटकत नाही काय?
बोला
कुठं टांगलं तिथे पोराचा
बोला तुम्ही आता. अरे बघा माझी मम्मी स्वयंपाक करायली आता.
जायले म्हणा मम्मी पिल्लू.
कुठे बाई काय?
बा काय नाही बा लट पाहिजे.
आम्हाला
बाई भोग्याचं बाहेर नेऊन टाकायला लागलं बा.
रोड पाहायला आले बाबा, रोड पाहायचं का झालं?
हा
रोड पाहायचं का का झालं?
काय करायचं मग?
का पिशवी लोकांची.
न्याम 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 न्याम.
ये है संतरा, इसे कहते हैं मौसम्बी. मौसम्बी नहीं, संतरा कहते हैं इसे. हे बघा
त्या दोन नाही ती. ते काय
कोणतं का?
बकरी आहे ती.
कोणतं.
बा घ्या ना बा त्याच्या जवळ तो बा.
ते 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 आणून तिकडे लय
ए चिंगू आण इकडं,
दे बा.
तिकडे.
चिंगू इकडं इकडं.
दे बा. वरी लटकून ठेव का? वरी ठेव.
तिला जरा म्हणलं
ते आई ना जाय आईने म्हणा मग मग दे.
चालू
हा.
वेळेसाठी सांगा.
ए सोड.
दे. ते पाय चुचू आली ती. ती दिदी आली का पाय बरं? दिदी आहे का पाय बरं? इकडं पाय दिदी दाखव का दे.
देख.
दिदी दाखव का दिदी? दिदी दाखव.